मागील काही दिवसांपासून अचानक महाराष्ट्रातील विरोधी पक्ष जो आहे तर तो आक्रमक पावित्र्यामध्ये आला आणि त्या आक्रमकतेला जी धार लागते ती धार सध्या विरोधी पक्षाला मिळाल्याचे आपल्याला चित्र दिसते. ही धार म्हणजे कशी असते धार, ही धार कशाने येते, तर ही धार योग्य मुद्द्यामुळे येते आणि हे योग्य मुद्दे, योग्य प्रकरणं विरोधी पक्षाला मिळत आहेत आणि ते दररोज मिळत आहेत, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक मिळत आहेत. आणि यामध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आमदार असतील किंवा मंत्री असतील तर ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेवर जास्त मोठा हल्लाबोल विरोधक किंवा मग आपण डायरेक्टली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातली शिवसेना ही करताना आपल्याला दिसत आहे. तर यातून एक गोष्ट स्पष्ट होत आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला म्हणजेच संजय राऊतांना कुणीतरी रेडी मटेरियल पुरवत आहे आणि ते कुणीतरी कोण आहे तर ते कुणीतरी सरकारमधीलच आहे. आणि आता सगळ्यांना ही गोष्ट म्हणजे एखाद्या सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ वाटू लागली आहे की हे सगळे मुद्दे जे आहेत, हे सगळे जे प्रकरणं आहेत तर हे भाजपकडूनच ठाकरे गटाला पुरवले जात असल्याची शंका यावी अशी सध्याची परिस्थिती आहे. आता आज संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेतली आणि सुमित फॅसिलिटीज नावाची एक कंपनी आहे जी खासदार श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांचे पुत्र हे चालवितात आणि त्या माध्यमातून मेडिकल फाउंडेशनची कामं असतील वगैरे वगैरे, आणि त्या फाउंडेशनचा आणि झारखंडमध्ये साळुंखे नावाचा एक मद्य घोटाळ्यातील आरोपी पकडलेला गेला आहे, तर त्याचं कनेक्शन त्यांनी आज समोर आणलंय. तर यामध्ये संजय राऊत जे बोलतायत किंवा ते विरोधात आहेत किंवा त्यांचं आणि शिंदेचं जमत नाही किंवा आणखीन काही गोष्टी आहेत, ते फुटलेले आहेत, वेगळे झालेत, राऊतांच्या मनात त्यांच्याबद्दल राग असेल, त्या गोष्टी आपण बाजूला जरी ठेवल्या परंतु ही सर्व बित्तम बातमी, ही सगळी माहिती पुरवणारी जी यंत्रणा आहे तर ही एकनाथ शिंदे यांच्या मागे लागलेली आहे हे यावरून स्पष्ट दिसतं. आणि एकनाथ शिंदे यांच्या मागे एक यंत्रणा तर लागलीच आहे, परंतु त्यांच्या घरातील त्यांचे जे सरदार आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत, तर त्यांनी सुद्धा एकनाथ शिंदेंना अत्यंत जेरीस आणल्याचं सध्याचं चित्र आहे. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी जे बॉन्ड पेपरवर इम्तियाज जलील यांच्याशी दोन हात करण्याचं जे जाहीर केलं तर ते अत्यंत थिल्लर प्रकार.
तोच प्रकार मंत्री संजय शिरसाट यांच्या बाबतीत घडतोय. एक एक प्रकरण बाहेर येत आहेत आणि शिरसाट असतील किंवा संजय गायकवाड असतील किंवा भरत गोगावले असतील, या लोकांच्या भाषेचा जो उद्दामपणा जो आहे की सरकारमधील एक जबाबदार मंत्री, आमदार यांनी जी भाषा वापरली पाहिजे तर ती भाषा जी आहे तर ती ती कुठेतरी ते सोडताना दिसत आहेत, ती कुठेतरी पातळी सोडताना दिसत आहेत आणि मुद्द्याला गुद्दा, मुद्द्याला गुद्दा असं करून एकनाथ शिंदे यांचे सहकारी स्वतःही फसतायत आणि एकनाथ शिंदेंना सुद्धा त्यामध्ये फसवत आहेत. कारण की मंत्रिपद सांभाळणं ही एवढी सोपी गोष्ट नसते. कारण की त्याच्यामध्ये पहिली गोष्ट तुम्ही काय उद्योग व्यवसाय करतात काय नाही याच्याबद्दल सुचिता बाळगावी लागते. तशी आता योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांचं स्वतःच बारचं, लेडीज बारचं, अवैध लेडीज बारचं सगळं प्रकरण बाहेर आले आणि त्यानंतर ते काय स्टेटमेंट करतायत तर त्या स्टेटमेंटमध्ये ते आणखीन अडकत जात आहेत. तीच परिस्थिती संजय शिरसाटांची आहे, तीच परिस्थिती संजय गायकवाडांची आहे, तीच परिस्थिती मागे गुलाबराव पाटलांची होती, तीच भारत गोगावलेंची होती. तर या ज्या लोकांना जे आहे तर भाजप जे अंतर्गत त्यांच्या मागे लागली असं चित्र आहे, तर त्याही पेक्षा शिंदेंना या त्यांच्या मंत्र्यांना, या त्यांच्या टीममधील लोकांना आवरण्याची सध्या अत्यंत गरज आहे. कारण की मंत्री, आपण मराठवाड्यामध्ये राजेश टोपेंसारखा मंत्री बघितला, राजेश टोपेंसारख्या मंत्र्याचा खूप मोठा कारभार आहे, शिक्षण संस्था आहेत, कारखाने आहेत, परंतु काम करत असताना आपण कशा पद्धतीने वागायचं, कशा पद्धतीने बोलायचं, विरोधकांना कशा पद्धतीनं फेस करायचं याची जी प्रॉपर ट्रेनिंग म्हणा किंवा प्रॉपर एक मेंटॅलिटी म्हणा तर यांची बनलेली दिसत नाही. आणि यामुळे शिंदेंचे मंत्री, आमदार हे लोकांच्या डोळ्यावर येत आहेत आणि त्यामुळे शिंदेंचं एक भाजपचा छुपा वार आणि आपल्या सहकाऱ्यांचे असे नुसते उपद्व्याप, त्यामुळे शिंदे पुरते घायाळ झालेले दिसत आहेत सध्या तरी.